नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी घोटाळा, तात्काळ निलंबनाचे आदेश. धक्कादायक बातमी काय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अवकानी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी पावसाळी अधिवेशनात नंदुरबार जिल्ह्यातील बाबानगर येथील मयत अंगणवाडी मदतनीसाच्या नावावर परस्पर मानधन काढून शासनाची दिशाभूल केल्यासंदर्भातील लक्षवेधी मांडून अंगणवाडी घोटाळ्यावरून महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना घेरलं. एका आमदाराने तक्रार करून दोन महिने झाले तरी वरिष्ठ अधिकारी त्याला दाद देत नाही, तर सर्वसामान्यांचे काय, असा सवाल पाडवी यांनी उपस्थित केला. ते म्हणाले, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात भाभानगर येथे एकोणीसशे शहाण्णवपासून मदतनीस काम करत होती. तिचे निधन झाल्यानंतरही दोन हजार सहामध्ये तिच्या जागेवर दुसऱ्या महिलेला पगार दिला गेला. मयत शांताबाई यांच्या निधनानंतरही पुढचे सहा महिने दुसऱ्या महिलेला हा नावाने पगार दिला गेला. त्यांच्या मुलाने माझ्याकडे येऊन तक्रार केली की माझी आई जिवंत असताना पगार दिला नाही, परंतु आता तिचे निधन झाले आहे तर तिच्या नावाने दुसऱ्या महिलेला पगार दिला गेला आहे. पगार काढून देणारे सी डी पी व सुपरवायझर यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांचे निलंबन करण्यात यावे, अशी मागणी आमशा पाडवी यांनी केली. आमदार पाडवी पुढे म्हणाले, जिल्ह्याचे कलेक्टर व सी ओ यांच्याकडे जेव्हा एक आमदार तक्रार करतो त्यावेळी त्याची दखल घेतली गेली पाहिजे, परंतु ती घेतली गेली नाही. एक महिना गेला आहे आणि तिच्या नावाने दुसरी महिला पगार घेत आहे. या संदर्भात दोन महिने तक्रार करून झाले तरी ना सी ओने कलेक्टरने त्याकडे लक्ष दिले. डी पी सीच्या मीटिंगमध्येही हा विषय झाला तरी कोणतीही चौकशी त्यावर केली नाही, असं पाडवी म्हणाले. जेव्हा कलेक्टर व सी ओच्या विरोधात मी आंदोलनाचा इशारा दिला तेव्हा कुठे दोन महिन्यानंतर जी महिला मयत मदतनीस महिलेच्या नावाने पगार खात होती तिला निलंबित केलं, परंतु पगार काढून देणारे सी डी पी व सुपरवायझर यांच्यासह कलेक्टर व सी ओ यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. मंत्री महोदय, आपण त्यांच्यावर कारवाई करणार का, असा सवालही त्यांनी आदिती तटकरे यांना केला.